नमस्कार, आज आपण बघणार आहोत कोथिंबीरची वडी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे घेतलेली आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर आहे ही मार्केटमधून जेव्हा घेऊन येतात त्याला व्यवस्थित नीट करून घ्यायची. तर इथे मी कोथिंबीर आहे स्वच्छ नीट करून घेतलेली आहे. जर कोवळी कोथिंबीर असेल तर तुम्ही देठासकट घेतलात तरीही चालेल. आता ही जी कोथिंबीर आहे ही आपण धुवून घेऊया. तर या ठिकाणी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे कोथिंबीर. सर्व पाणी आहे हे आपल्याला काढून टाकायचं आहे. आता कोथिंबीर जे आहे वडी करण्यासाठी आपल्याला एक मसाला वाटावा लागणार आहे. तर या ठिकाणी हिरवी मिरची घ्यायची आहे, त्याचसोबत या ठिकाणी आलं घेतलेलं आहे, लसूण घ्यायची आहे आणि जिरं घ्यायचं आहे थोडंसं. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हा मसाला आहे आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी हा मसाला मी वाटून घेतलेला आहे, याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता ही जी कोथिंबीर आहे ही आपण बारीक कापून घेऊया. जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल, हा व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर Preksha's Food Corner या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपींचे जे काही व्हिडिओ असतील यांचं नोटिफिकेशन आहे हे तुम्हाला टाईम टू टाईम मिळत जाईल आणि तुम्ही कोणताही माझा रेसिपींचा व्हिडिओ आहे हा मिस नाही करणार. तर या ठिकाणी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं. तर बेसन मी सुरुवातीला थोडंसं घालून घेते आहे, त्याचसोबत यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. म्हणजे ही जी कोथिंबीरची वडी आहे छान अशी कुरकुरीत होते आणि खूप वेळ कुरकुरीत अशी राहते. तर या ठिकाणी तांदळाचं पीठ थोडंसं घातलं आहे, त्याचसोबत यामध्ये सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत. आता हळद, लाल तिखट आणि जो मसाला आपण वाटून घेतलेला होता आलं लसूण मिरचीचा हा घालून घ्यायचा. आता यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, जर पाण्याची आवश्यकता असेल तरच यामध्ये पाणी घाला. चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ऑलरेडी कोथिंबीरला सुद्धा पाणी आहे, त्यामुळे यामध्ये पाणी घालायची तशी गरज लागत नाही. जर वाटलंच तुम्हाला तर एक दोन चमचे यामध्ये पाणी ॲड करू शकता. एकदम पिठासारखा गोळा, जसं आपण पीठ मळतो त्याचप्रमाणे ह्याचा गोळा तयार झाला पाहिजे. तर इथे मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मला अजून हे जे मिश्रण आहे हे थोडंसं पातळ वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये अजून थोडंसं बेसन पीठ ॲड करते. जसं आपल्याला पातळ वाटेल पीठ झालेलं आहे तर आपण यामध्ये बेसन ॲड करू शकता. तर अशा प्रकारे बघा इथे व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं. तर इथे वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे हे जे पीठ आहे हे आपल्या हाताला चिकटणार नाही आणि अशा प्रकारे याचा रोल करून घ्यायचा.
तर इथे रोल झालेला आहे तयार, एकदम लगेच असा रोल तयार होतो. आता या ठिकाणी चाळण घेतलेली आहे, चाळण घ्यायची, चाळणीच्या बेसला तेल लावायचं आहे आणि वरती हे कोथिंबीरच्या वड्या आहेत ह्या ठेवून द्यायच्या. तर अशा प्रकारे ही जी कोथिंबीरची वडी आहे ही आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी स्टीम करून द्यायची आहे, वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. आता हिला बघा मी शिजवून घेतलेली आहे वाफेवरती आणि थंड झाल्याच्या नंतर आपण याच्या वड्या कापून घ्यायच्यात, कारण थंड झाल्यावर जर तुम्ही वड्या के कापलात तर त्या व्यवस्थित नीट अशा निघतात आणि तुम्ही गरम वड्या जर कट केलात तर त्या लगेच तुटल्या जातात. तर अशा प्रकारे बघा इथे मी वड्या ह्या कट करून घेतलेल्या आहेत आणि एकदम परफेक्ट अशा वड्या झालेल्या आहेत, अजिबात ह्या तुटलेल्या नाही आहेत. आता आपण ह्या वड्या तळून घेऊया. तेल गरम करून घ्यायचं, तेल गरम झालं की यामध्ये चमच्याने अशा प्रकारे वड्या सोडून घ्यायच्या आणि ह्या वड्या आहेत ब्राऊन कलर होईपर्यंत किंवा थोड्याशा खरपूस होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात. एकदम झटपट अशा ह्या वड्या तयार होतात, जास्त वेळ लागत नाही कोथिंबीरच्या वड्या बनवण्यासाठी आणि एकदम कुरकुरीत अशा ह्या वड्या तयार होतात. त्यामध्ये तुम्ही जर तांदळाचं पीठ टाकलं तर अजून छान अशा कुरकुरीत वड्या तयार होतात. तर अशा प्रकारे ह्या वड्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत.